आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R one five, Dark Side of Japan M T one five, Lord of the Street F Z S, Ride Free F Z X, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली maxi scooter Aerox one five five सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
तारदाळ, तालुका हातकणंगले येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी तारदाळमधील सकल मराठा समाजाच्या वतीने गाव बंद ठेवून आपला पाठिंबा दर्शविला. तर अप्पर अधीक्षक समीरसिंह साळवे व शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते उपोषणकर्ते विकास खोत यांना लिंबू सरबत देऊन उपोषण स्थगित करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विकास खोत यांचे उपोषण सुरू होते. उपोषणाच्या आजच्या चौथ्या दिवशी सकल मराठा समाजाच्या वतीने गाव बंदची हाक देण्यात आली होती. या अनुषंगाने बुधवारी सकाळपासून आठवडी बाजार सोबतच शाळा, महाविद्यालय, व्यावसायिक सहकारी संस्था यांनी आपला व्यवहार बंद ठेवून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.